ladki bahin yojana बंद होणार नाही, योग्य वेळी बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी दिलंय. तर योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतात असंही शिवेंद्र राजे म्हणाले.
योजना चालू आहेत, विरोधक गैरसमज पसरवतात, पण माझ्या सर्व बहिणींना इथं विनंती आहे की स्टेजवर आमच्या बहीण आहेत, त्यामुळे लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, आपण काळजी करू नका. थोडं आता वाढीव जे याचा आहे त्याचा निर्णय पण योग्य वेळेला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घेतला जाईल. जे काही एकवीसशे रुपये जाहीर केले होते ते योग्य वेळेला आपल्याला देवेंद्र भाऊ देणार, कारण आपला भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाले हे लक्षात ठेवा.
या हप्त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थींची संख्या वाढणार की घटणार याकडे सुद्धा लक्ष असेल. मागच्या हप्त्यामध्ये लाभार्थींची संख्या काहीशी वाढली.
पाहतो आपण लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती मिळणार आहे आणि अक्षय तृतीया ही तीस तारखेला आहे, त्यामुळे मंथ एंडला हे पैसे जे आहेत ते प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावरती जाणार आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची उत्सुकता जी आहे की यावेळी जी आहे ती लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न आहे. कारण आपण पाहतोय की फेब्रुवारीमध्ये जानेवारीमध्ये जे आहे ते काही नियम लावलेले होते, पासष्ट वर्षाच्या वरील महिलांना नाही, त्याचप्रमाणे काही छाननी केलेली होती ज्यांच्या घरी वाहन आहेत, त्यामुळे अनेक महिला ज्या आहेत ते कमी झालेल्या होत्या आणि आता उरलेल्या महिलांची छाननी केल्यानंतर मार्चमध्ये हीच आकडेवारी जी आहे ती वाढलेली होती, त्यामुळे आता एप्रिलची आकडेवारी वाढणार की घटणार असा प्रश्न समोर येतोय. पण दुसरीकडे मग पाहिलं आपण तर कुठेतरी छाननी जी आहे ती बंद पडलेली आहे अशा प्रकारची माहिती मिळते. कारण राज्य सरकारने आयकर विभागाकडे जे आहे ते माहिती मागवली होती, जवळपास दोन कोटी पंचेचाळीस लाख महिला आहेत, या महिलांची माहिती मिळावा जेणेकरून त्यांचं उत्पन्न किती आहे आणि त्या या गटात बसतात का. मात्र चार महिने उलटून गेलेले आहेत, त्यांच्याकडनं अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती मिळालेली नाही, त्यामुळे आता छाननी कुठेतरी ठप्प झालेली आहे. त्यामुळे कदाचित जी मार्चची आकडेवारी होती तीच एप्रिलला असण्याची दाट शक्यता आहे.